नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपला हस्तरेखाशास्त्राचा तिसरा भाग आहे आणि या तिसऱ्या भागामध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. याआधीही हस्तरेखाशास्त्राचे भाग झालेले आहेत, परंतु आत्ता मी जे लागोपाठ भाग घेते आहे त्यामध्ये हा तिसरा भाग आहे. पहिला भाग आपण घेतला हस्तरेखाशास्त्रावरचा, तो आपल्या हातांची सांकेतिक भाषा, आपल्या एकूण आपल्या शरीरामध्येच किंवा आपल्या व्यक्तिमत्वालाच एक सांकेतिक भाषा असते आणि व्यवहारामध्ये आपण ती सांकेतिक भाषा वापरतही असतो आणि ही सांकेतिक भाषा इतकी सहज आहे की ती इतर सर्वांना कळते. आपला दुसरा भाग होता कोणाचा कोणता हात पाहावा, म्हणजे स्त्रियांचा कोणता हात पाहावा आणि पुरुषांचा कोणता हात हस्तरेखा शास्त्रामध्ये पाहिला जातो. परंतु जसं मी तुम्हाला सांगितलं, तो भाग तुम्ही पाहिला असेल की याला कोणताही लॉजिक नाही आहे, कोणताही आधार नाही. तर प्रत्येक व्यक्तीचे दोन्ही हात पाहिले जातात. तर एक जो हात आहे व्यक्तीचा तो प्रारब्ध दाखवतो आणि दुसरा जो हात आहे तो आत्ताच्या वर्तमान परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीची कशी स्थिती आहे, कशी परिस्थिती आहे किंवा कोणत्या परिस्थितीतून तो जात आहे हे दाखवतो. तर आज आपला तिसरा भाग आहे हस्तरेखाशास्त्राचा आणि आपल्याला हातांचे निरनिराळे प्रकार बघायचे आहेत, पण स्पर्शावरून बघायचे आहेत. तर आजचा भाग सुरू करण्यापूर्वी हस्तरेखाशास्त्राच्या या टोटल सिरीजमध्ये, म्हणजे जे मी सुरुवातीचे जे काही भाग घेतले होते आणि आत्ताचे भाग असे टोटल मिळून किती भाग झालेले आहेत यावर एक नजर टाकूया. अर्थातच जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत, नवीन सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स यांच्यासाठी मी हे दाखवते आहे की जेणेकरून त्यांना माझ्या चॅनलवर हस्तरेखाशास्त्राचे एकूण कोणते भाग झालेले आहेत आणि त्यातला कोणता बघायचा, कोणती माहिती घ्यायची याचा ते विचार करू शकतील. तर आपल्या हस्तरेषा काय सांगतात, तुम्ही स्वतःच्या घराचे मालक 100%. जर हातावर ही खास रेषा असेल, या तीन ग्रहांच्या हातात तुमचं घर, म्हणजे आपल्या हातात आपलं स्वतःचं घर निर्माण होण्यासाठी कोणती रेषा आपल्या हातावर असायला हवी किंवा कोणत्या तीन ग्रहांचं वर्चस्व आपल्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या हातावर हे असायला हवं, तर आपलं स्वतःचं घर होऊ शकतं.
ह्यावर हा खास एपिसोड आहे. हा एपिसोड नक्की बघा. त्यानंतर कुंडलीमध्ये सुद्धा कोणते ग्रह कोणत्या घरात पडले असता आपल्या स्वतःच्या घराचा योग तयार होतो, यावर मी एक पूर्ण सिरीज घेतलेली आहे, ज्याला घराचा योग म्हणतात, ज्याच्यामध्ये जवळजवळ 12 ते 15 व्हिडिओ मी फक्त स्वतःच्या घराचा योग या सिरीजवर घेतलेले आहे. ते तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कुंडलीमध्ये चेक करता येईल की तुमच्या स्वतःच्या मालकीचं घर होईल का, किंवा तुमच्या नशिबामध्ये घर आहे का, स्वतःचं घर आहे का, तुम्ही स्वतःचं घर खरेदी करू शकाल का, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते एपिसोड तुम्ही नक्की पहा. आपण पुढे जाऊया. आपल्या हस्तरेषा काय सांगतात, हस्तरेखा विज्ञानाविषयी थोडेसे, हा मला वाटतं पहिला भाग होता. हस्तरेखाशास्त्र शिका आणि आपले भविष्य जाणा. हातांचे प्रकार स्पर्शावरून हा आपला आजचा भाग आहे आणि त्याचा थंबनेल आहे. तुमचा हात कोणत्या स्वरूपाचा आहे हे आपण थोड्या वेळाने पाहणार आहोत. हस्तरेखाशास्त्र, ज्योतिषशास्त्र, गुरुपर्वत, सूर्यपर्वत आणि सूर्यरेखा, तर हे तीन काय आहेत आणि हे कुठे असतात, सूर्यपर्वत कुठे असतो, सूर्यरेखा म्हणजे काय, गुरुपर्वत कुठे असतो, हे तुम्हाला या एपिसोडमधनं शिकायला मिळेल. काही पुस्तके, हस्तरेखाशास्त्रावरची काही पुस्तकांची नावं मी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हस्तरेखाशास्त्राचा खोलवर अभ्यास करायचा असेल किंवा पुस्तकांची नावं आणि माहिती पाहिजे असेल तर हा एपिसोड नक्की बघा. हस्तरेखा पाहण्याआधी करावयाची तयारी. तर एखादा हस्तरेखातज्ञ किंवा हस्तरेखाशास्त्री जो असतो त्याला हस्तरेखा कुणाच्याही पाहण्यापूर्वी काय तयारी करावी लागते, कारण हा साधा सोपा विषय नाही आहे, हा खूप गहन विषय आहे. गेले 2 एपिसोड मी जे तुम्हाला एपिसोड एक्सप्लेन करून सांगितले किंवा आत्ता जे मी जी दोन भागांची थिअरी घेतली की आपल्या हाताची सांकेतिक भाषा, आपल्या हातांची बोटांची जी सांकेतिक भाषा असते ती किती खोलवर असते आणि त्यातून वेगवेगळ्या मेसेज इतर व्यक्तीला किंवा समोरच्या व्यक्तीला मिळत असतो. किती प्रकारचे संदेश आपण फक्त हातवारे करून दुसऱ्यांपर्यंत पोचवू शकतो. स्त्रियांचा हात पाहावा की पुरुषांचा, कोणता हात पाहावा, नंतर स्पर्शावरून जे आहेत निरनिराळे हातांचे प्रकार आहेत, आकारावरून आहेत. तो एपिसोड मी मागे सुरुवातीला घेतला होता. जे मागचे एपिसोड आहे त्याच्यामध्ये बघा तुम्ही हातांचे वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत, पण ते आकारावरून आहेत. आकूड हात, निमुळता हात, लांब हात, चौकोनी हात, चौरस असलेला हात, असे वेगवेगळे प्रकारचे हात आहेत. त्याच्यावर मी माहिती दिली होती. आणि आजचा जो भाग आहे तो हातांचे निरनिराळे प्रकार पण स्पर्शावरून हा भाग आहे. आणि पुढचा जो भाग असेल तो असेल हातांचे निरनिराळे प्रकार रंगावरून. तर रंगावरून सुद्धा माणसाच्या तळहाताचा जो रंग आहे त्यावरून सुद्धा बरीच माहिती आपल्याला मिळते. निष्णात हस्तरेखा शास्त्री किंवा हस्तरेखा तज्ज्ञ जे असतात त्यांना हे लगेच कळते की ती व्यक्ती कोणत्या स्वरूपाची आहे, कशी आहे. तर आपण पुढे जाऊया. हस्तरेखा तज्ज्ञांची कर्तव्य आणि नियम. तर हस्तरेखा तज्ज्ञ जो असतो त्याचे कर्तव्य आणि नियम कोणते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा एपिसोड नक्की पहा, कारण हस्तरेखाशास्त्र हा साधा सोपा विषय नाही, हा गहन विषय आहे आणि खूप विचार करायला लावणारा आणि विचार करण्यासारखा हा विषय आहे. पण ह्या विषयाकडे एवढं गांभीर्याने पाहिलं जात नाही किंवा ह्या विषयाला एवढं गांभीर्य दिलं जात नाही. हातांचे निरनिराळे प्रकार, फोटो, हस्तरेखा तज्ज्ञांचे निरीक्षण. बघा, हाच तो हा एपिसोड आहे ज्याचं मी आत्ता तुम्हाला सांगितलं की हातांचे निरनिराळे प्रकार आकारावरून आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे हातांचे प्रकार दिलेले आहेत. निमुळता हात, चौकोनी चौरस असलेला हात, लांब हात, हे सर्व प्रकार आहेत ते ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. जीवनरेषा आणि आपली प्रगती हा एक एपिसोड आहे. दिव्यज्ञान रेषा, पूर्वाभास रेषा, अंतर्ज्ञान रेषा, सिक्स्थ सेन्स इंट्युशन लाईन ह्याविषयी जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर हा एपिसोड नक्की पहा. आपल्या हातांची सांकेतिक भाषा, हालचालीत लपलेला अर्थ. अर्थातच आत्ता जे मी हस्तरेखाशास्त्रावरचे जे एपिसोड घेते आहे त्यातला हा पहिला भाग होता. सरकारी नोकरी तुमच्या हातात, योगायोग आणि भाग्य हा एपिसोड नक्की पहा. स्त्रियांचा हात, पुरुषांचा हात, कोणाचा कोणता हात पाहावा हा गेल्या वेळीचा भाग होता, हा नक्की पहा. तळहातावर बसलेले ग्रह जाणून घ्या, कोणत्या ग्रहाचं स्थान कुठे आहे. तर आपल्या तळहातावर कोणत्या ग्रहाचं स्थान कुठं असतं आणि त्यावरून भविष्य सांगितलं जातं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा एपिसोड आहे. तर अशा प्रकारे मी एवढे सगळे भाग आपल्या हस्तरेखा सिरीजमध्ये घेतलेले आहेत. तर खूप माहिती मिळवण्यासारखी आहे. तर तुम्ही हे सर्व भाग जर बघितले तर तुम्हाला हस्तरेखाशास्त्राची खूप माहिती होईल, तुम्हाला इतरांना ती सांगताही येईल आणि तुम्हाला स्वतःला शिकताही येईल. तर आता जो मुख्य जो भाग आहे आपला आजचा जो विषय आहे त्या विषयाकडे आपण वळूया. मी वळते आहे आणि आपल्या हस्तरेषा काय सांगतात, हातांचे प्रकार आपण बघणार आहोत स्पर्शावरून. तुमचा हात कोणत्या स्वरूपाचा आहे, हाताचे मुख्य प्रकार आता मी वाचते आणि जिथे आवश्यक असेल अर्थातच तिथे मी एक्सप्लेन करणार आहे. हाताचे मुख्य प्रकार किती स्पर्शावरून आपण याची माहिती घेतो आहे. तर स्पर्शावरून व्यक्तीच्या हाताचे एकूण 3 प्रकारात वर्गीकरण होऊ शकेल. काही व्यक्तींचा हात मृदू आणि उबदार असतो. काही व्यक्तींच्या हाताचा स्पर्श कठीण किंवा कडक असतो. आणखीन एक प्रकारचा स्पर्श असतो ज्याला फोफसा हात म्हणतात. फोफसा हात म्हणजेच उदासीन हात. निष्णात हस्तरेखातज्ञ व्यक्तीचा हातात घेतल्यावर सांगू शकतो ती व्यक्ती कशा स्वभावाची आहे. आता आपण विस्ताराने पाहू हाताचे हे 3 प्रकार नक्की कशा स्वरूपाचे असतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की हाताचे आपल्या व्यक्तीच्या हाताचे 3 प्रकार पडतात. एक मृदू आणि उबदार हात स्पर्शावरून जे पडतात ते, दुसरा कठीण स्वरूपाचा हात आणि तिसरा जो आहे तो फोफसा हात किंवा उदासीन असा हात. तर उदासीन फोफसा हात म्हणजे काय आणि हा कशा स्वरूपाचा असतो, आता ह्याची थोडीशी डिटेलमध्ये माहिती घेऊया. ज्या व्यक्तीचा हाताचा स्पर्श आपल्याला उदासीन वाटतो ती व्यक्ती आळशी स्वभावाची असते. या व्यक्तींना कोणत्याही कामाचा कंटाळा येतो आणि आराम करायला जास्त आवडते. कोणीही आयती करून दिलेली कामे करून दिली तर त्यांना बरे वाटते. अशा व्यक्ती आपली जबाबदारी नेहमी दुसऱ्यांवर ढकलत असतात. खूप बडबड्या असतात या व्यक्ती, पण कृतीत शून्यता असते, कृतीत काहीही दिसून येत नाही. बुद्धी असते पण त्या आपल्या बुद्धीचा वापर करत नाहीत. त्यामुळे इच्छाशक्ती आणि कर्तृत्व अंगी असूनही अशा व्यक्ती अपयशी असतात. मऊ आणि उबदार हात. मऊ आणि उबदार हात असणाऱ्या व्यक्ती स्वभावाने प्रेमळ असतात. त्यांच्यात एक प्रकारचा गोडवा असतो. अशा व्यक्ती सर्वांनाच हव्या हव्याशा वाटतात. त्यांना दुसऱ्यांविषयी एक प्रकारची आपुलकी आणि काळजी असते. त्यांच्या चालण्या बोलण्यातून ही आपुलकी सहज दिसून येते. ह्या व्यक्ती दुसऱ्यांना समजून घेतात, वेळोवेळी इतरांना मदत करतात, प्रसंगी तडजोड करावी लागली तरीही त्यासाठी तयार असतात. त्यांची सदसद विवेक बुद्धी नेहमी जागृत असते. कोणत्याही गोष्टीचा खोलवर विचार करून निर्णय घेतात. माणसाची चांगल्या प्रकारे पारख अशा व्यक्ती करू शकतात.
तर आपण दोन प्रकारचे हात बघितले मित्रांनो, उदासीन आणि फोफसा हात. तीन प्रकारचे हात आहेत, दुसरा उबदार आणि मऊ हात. आणि आता आपण तिसरा जो प्रकारचा हात असतो त्याची माहिती करून घेऊ, कठोर किंवा कठीण हात. ज्या व्यक्तींचा हाताचा स्पर्श कठोर जाणवतो त्यांचा स्वभावही तसाच रुक्ष स्वरूपाचा असतो. तसेच अशा व्यक्तींचा बौद्धिक दर्जा सामान्य स्वरूपाचा असतो. अशा व्यक्ती आपला प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पाडायचा प्रयत्न करतात, पण त्या कधीही यशस्वी होत नाहीत. यांना कष्टाची कामे करणे फार आवडते. एखादे सहजपणे होणारे काम असेल तरीही अशा व्यक्ती त्या कामाला कष्टदायक बनवून ते काम करतात. अशा व्यक्तींमध्ये चंचलता भरलेली असते आणि कोणत्याही गोष्टीचा ते शांतपणे विचार करू शकत नाहीत. तर मित्रांनो, आज आपण हातांचे प्रकार बघितले. हातांचे स्पर्शावरून तीन प्रकार आहे किंवा तीन प्रकारात हाताचे वर्गीकरण आपण करू शकतो. पहिला म्हणजे उबदार हात, मऊ हात, कडक किंवा कठीण स्वरूपाचा हात आणि तिसरा फोफसा किंवा उदासीन हात. तर मित्रांनो, हा भाग हस्तरेखाशास्त्रावरचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. पुढचा एपिसोड मी तुम्हाला ऑलरेडी आधीच सांगितलं आहे की काय असणार आहे, कोणता भाग असणार आहे. हातांचे वेगवेगळे प्रकार पण रंगावरून हातांचे कोणकोणते प्रकार पडतात यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. तर पुढचा भाग ऐकायला नक्की ऐका, अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.